आपला भारत देश दे सगळ्याच बाबतीत श्रीमंत होता हे सगळ्यांनाच बाबतीत तो सगळ्यात श्रीमंत होता कुठल्या पाण्याच्या देवाच्या भूमीला कोणाची नजर लागली आणि पाण्याविंद माणसाची जिंदगी बुडाली जगात पिण्यायोग्य पाणी उरले टक्का तीन नाही कदर किंमत पाण्याची हे जीवन न ना चाले नाही पाणी आभात नाही खोल जमिनीत नाही पाणी विहिरीत नाही नदी नाल्यात बायला मग पाणी गेलं तरी कुठं पाणी हरवलं कोणी मुठ हरवलं हो या माणसाने तोडली जंगल झाडे वाडे वाढले निसर्गाचे तुकडे धरणी माय टाहो घोडे राजाची माया सरली आकाशको पल राजाची माया सरली आकाश कोपल सारे उंच टावर meromorphic तोरे कसे वाहणार पाण्याचे धरे अहो पण महाराज डेव्हलपमेंट गरजेची हाय मी कुठे नाही म्हणतो पण या उन्नतीच्या नावाखाली केला नाय पत्ता दुःखाच ढग दाटल पावसाचा नाय पत्ता ढग दाटल नाही पाणी पोरांना नाही पाणी ढोरांना अहो महाराज पण आता करायचं तरी काय नका करू पाण्याची वेस्टिंग करा रेन वॉटर हरवेण्याची वेस्टिंग म्हणजे काय हो पावसाच्या पाण्याची करा साठवण नदी जोड प्रकल्पाची करा पाटाखंड बंद करा पाण्याचे राजकारण अंध्या पिका संरक्षण